आंबेओहोळ'ग्रस्तांनी दिला जलसमाधीचा इशारा. दहा जुलैला याच प्रकल्पात जलसमाधी घेण्याचा निर्धार. निवेदनाच्या प्रती दिल्या जिल्हाधिकाऱ्यांसह भुदरगड प्रांत आणि आजरा तहसीलला. आजरा तालुक्यातील उत्तूरनजीक आर्दाळ, करपेवाडी आणि पास्टेवाडी दरम्यान साकारलेल्या आंबेओहोळ मध्यम प्रकल्पातील धरणग्रस्त शेतकऱ्यांचे पुनर्वसन प्रश्न सुरुवातीपासून प्रलंबित आहेत. त्याच्या निषेधार्थ तीनशे पंचावन्न प्रकल्पग्रस्त शेतकरी येत्या दहा जुलै रोजी या प्रकल्पातच जलसमाधी घेणार असल्याचा इशारा दिलाय. या आशयाच्या निवेदनप्रती जिल्हाधिकारी अमोल येडगे, भुदरगड प्रांताधिकारी वसुंधरा बारवे आणि आजरा तहसीलदार समीर माने यांना देत प्रकल्पग्रस्तांनी त्यांचं लक्ष वेधलंय. बहुचर्चित आंबेओहोळ प्रकल्पानं आठशे बावीस खातेदार बाधित झाले. त्यापैकी तीनशे पंचावन्न बाधितांची कोणतीही मागणी नसताना निवाड्याप्रमाणे सर्व रक्कम उचलल्यास पर्याप्त स्वेच्छा पुनर्वसन देण्याचं आमिष दाखवलं गेलं. तत्कालीन भूसंपादन विभागानं अशा रीतीनं तुटपुंज्या रकमेवर शेतकऱ्यांची जमीन संपादन करून घेतली. बेकायदेशीर स्वेच्छा निवाडे करून प्रकल्पग्रस्तांना एकरी एक लाख सात हजार प्रमाणे तुटपुंजे अनुदान दिलं. काही माहितगार शेतकऱ्यांनी तत्कालीन अधिकाऱ्यांना न जुमानता निवाड्यातील रकमेपैकी पासष्ट टक्के रक्कम भरून पर्यायी जमीन किंवा विशेष आर्थिक पॅकेज पोटी एकरी चौदा लाख चाळीस हजारांचं अनुदान मिळवलं. या पार्श्वभूमीवर आंबेओहोळ प्रकल्प एकच, जमीन एक आणि निवाडाही एकच असताना मग स्वेच्छा पुनर्वसन करण्यात आणि आर्थिक पॅकेज देण्यासाठी फरक का केला गेला, असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला. त्यानंतर यापैकी दोनशे शेतकऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यावेळी न्यायालयानं संबंधित शेतकरी प्रकल्पग्रस्त आहेत का ते तपासा आणि असतील तर त्यांच्याकडून पासष्ट टक्के रक्कम भरून घेण्याचे आदेश दिले होते. मात्र तत्कालीन जिल्हा पुनर्वसन अधिकारी तुषार ठोंबरे यांनी न्यायालयाच्या आदेशानुसार कोणतीही कार्यवाही केली नाही. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी यासाठी शेकडो बैठका घेतल्या, मात्र प्रशासनानं याबाबत कोणताही निर्णय घेतला नाही. म्हणूनच प्रशासनाच्या या सर्व कार्यवाहीच्या निषेधार्थ आता जलसमाधी घेण्याचाच पर्याय उरला असून त्याची कार्यवाही दहा जुलैला होत असल्याचं निवेदनात स्पष्ट केलंय. निवेदनावर संजय येजरे, शंकर पावले, पांडुरंग पाटील, ज्योतिबा गुरव, अंबाजी पाटील, नामदेव पाटील आदींसह एकशे एक्केचाळीस प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या सह्या आहेत.